ओवी कुठे चालले पप्पा?
पप्पा चालले गावाला बोर.
आरू आणि आई चालली आता. आरू चाललाय उजाकडं.
कसं बघत आहे.
हा, तिथं
तो जरा सुन्न झालाय, सुन्न झाली.
प्रश्नचिन्ह आहे नक्की. चाललेत कुठं? कामावर चाललेत का गावाला चाललेत?
ए ओवी, एवढं काय विचार करती?
मागे घेणार ना?
हा, आईकडे देते. हा, तर आरू गेलाय उज्ज्वलाकडे. इकडे पसारायला थोडंसं इग्नोर करा, घर छोटं आहे. तर मग हे ओवीचं कपाट आहे, त्याच्यावरती आमचे कपडे आम्ही कुठं पण टाकलेली आहेत. आणि आरू गेलाय उज्ज्वलाकडे आणि आम्ही पण जाणार आहे. प्रियंकाच्या जावेच्या मुली येतात आहे, त्याच्यामुळे आम्ही थांबलो आहे. मग त्या आल्या की मग आम्ही जाऊ. तिकडे खूप जास्त धमाल मस्ती असणार आहे. काहीतरी गेम वगैरे प्लॅन केलेले आहेत, तर विचार चालला आहे की ते गेमसुद्धा आज खेळूया, कारण उद्या परत पुण्याला जाण्यासाठी निघायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि तुम्हाला या आधीचा ओवीच्या बड्डेचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच कळवा. तो व्हिडिओ म्हणावा असं शूट नाही करता आला, कारण पाहुणे होते, जरा गडबड पण होती. मला जसं जमेल तसं मी शूट केलेलं आहे, तरी त्यातल्या त्यात तुम्हाला तो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. चला आता चहा घेते आणि मग भेटूया. ए पप्पा कुठे गेले ग? ओवीचे पप्पा. ओवी ना लय छान बोलती, पण ना कॅमेरा चालू केला का ओवी काहीच बोलत नाही. ए ओवी, पप्पा कुठे आहेत ग ओवी?
पप्पा.
हां.
कुठे आहेत पप्पा?
दादा उठला बघते.
दादा उठला का?
दादा झोपला परत. पप्पा कुठे गेले सांग. वळवळ चालू आहे त्याची.
गाई गाई करतो दादा. हे काय ओवी? हे काय, हे काय? नको तुला? तुला प्यायचं चहा?
Good morning. आ ओवीची कपडे घातली त्याला. उठल्यावर बघितलं त्यांनी. काय झालं? नाही घालायचं, काढ चल, काढ चल, काढ काढ. रात्री पण ना तो म्हणतो होता मला नाही घालायचं ओवीचं, मग त्याला झोपल्यावर घातलं. थांब बाळा, माझा चहा सांडल. आणि थांब ना, काढून टाकू आपण. चल, इकडं थंडी आहे ना जरा जास्त पुण्यापेक्षा. काढा काढा. ओके, ठीक आहे. गुड मॉर्निंग कर. चला आता तुझ्या फ्रेंड्सला गुड मॉर्निंग कर. काय शोधतोयस तू? कोडं कोण आहे हे?
भूती बाबा, भूती बाबा आहे.
कोण नाही इथं. कोण नाही आता.
भूती बाबा आहे का?
कोण पाहिजे तुला? कोण? आळ्या पिळ्या देते दादाला. गुड ओवी, दादाला गुड मॉर्निंग कर ना. बोल ना, गुड मॉर्निंग दादा. नो.
काय ओवी? पप्पा आले काय ओवीचे? गेटचा आवाज आला. पप्पा आले? आले का? आले का? बोल ना ओवी. ओवीला लय मस्का मारायला लागतो, पण बोलायला लागल्यावर बघितलं ना कसं बोलती. ओवी लय छान बोलती. ओवी, तुझं स्वेटर मला देते?
माऊला दे हे.
हे देते का? तुझं छान आहे ग हे, मला आवडलं लय मॅचिंग मॅचिंग पॅन्ट.
मम्मी, दादा कुठे?
कुठे आहे शुनू दादा?
कुठे?
कुठे?
स्कूलला.
स्कूलला गेला.
दादा स्कूलला गेला. तुला जायचं का स्कूलला? आदू?
उठल्या उठल्या दादाची आठवण येते.
कुठे दादा?
दादा उजा मावक गेला. पण मी इथं आहे ना बाळा. दादा का जायचं का तुला? दादा सोबत असल्यावर तर पटत नाही जरा, पण भांडणं होतात. दादा का जायचं मग आपण जाऊ आता. ए उरका ग, चला दादा का जायचं. जाऊ जाऊ.
दादा का जाऊ आपण.
आता जाऊ शंभू करू ना. अजून आम्हाला अंथरून काढायचे. आदू झोपलं होता म्हणून अंथरून पडले. हो ना ओवी? आता ओवी पटापट अंथरून काढून घेईन.
आता ओवी पट.
ओव्या.
दादा गेला आता, सांगतोय तिला.
ओवी कुठे गेला ग दादा? कुठे गेला?
दादा आहे ना.
कुठे दादा?
आणि आरू दादा कुठे आहे? हा दादा आहे. आणि पियुष दादा कुठे आहे? पियुष दादा हम्म? कुठे गेला पियुष दादा?
ती माझ्याकडे बघते, ही काय एवढी मागे गेली?
करते माऊ? हम्म? कोण आलं ग?
गाडीचा आवाज येतोय ना.
कोण आलं?
पप्पा आले काय ओवीचे?
नाही.
मग कोण आले?
पप्पा आलो.
पप्पा आलो. आदूचे पप्पा आले.
पप्पा.
हो पप्पा.
चांगली डान्स करत होती, व्हिडिओ चालू केला तिला कळलं ना, डान्स करायचंच बंद. ओवी कोण आहे? ओवी, ओवीची दीदी आली. ओवी, ओवी अगं हे चालू केलं ना की मग शांत बसते. कॅमेरा चालू केला का काहीच बोलत नाही, मग शांत बसते.
बोलत नाही ती.
ओव्या कोण आहे? कुठे चालली तू ओवी? कॅब बीप घालून कुठे चालली? ओय थांबा बाई.
बघ बोलते काय का.
आता नाही बोलणार ती. आता थोड्या वेळाने चालू होईल परत.
बाय बाय कर, बाय कर, मग मी फोन ठेवून देते.
बाय
बाय कर,
बाय बाय कर.
बाय बाय
बाय
बाय.
आदू करतोय, आदू नुसता लाजतोय. तर चला आता आमचं झालेलं आहे, आम्ही चाललोय उज्ज्वलाकडे निघालोय. तिचा 2-3 वेळा फोन येऊन गेलेला आहे. आमचा लवकर लवकर उरकतच नाही मॅडम मग ओवीमुळं. हे ना ओवी नुसती खेळत बसती. बघ ना काय अजिबात आवाज नाही हो तिचा, होणायचो नाही.
आता बघ थोड्या वेळाने चालू होईल ना, आता नाही काय बोलणार.
तिकडं ना
चलो तिकडं इकडं बाय कर माऊला.
ओवी बाय. आता कशी बाय करते बघ.
हा आता जायचं मी इथून उचलून तिथे ओलं आहे.
नाही नाही
नाही नाही काय वाजवतात.
हे बघ काय कश दाखव रे, दाखव काय
ओवी काय ग, कशी
ओवी काय, थांब ना ओवीला दाखवू दे ना.
इकडं बघ.
हे बघ काय, हे बघ
ओवी
ओवी कुठं आली?
खेळतात ते. आदू काय खेळतात ते दादा ते?
आदुडी, ए आदुडी
काढलं झालं कल्याण त्या ग्लासाचं.
ग्लास पोरांनी घेतली सगळी बाहेर. पापडी दमक लाडू तेल काढू तेलंगीचे एकच पान दरगमिने हाच कान दरवेजाचा पान. आता परत आपडी थापडी गुळाची पापडी दमक लाडू तेल काढू तेलंगीचे एकच पान तेल काढू तेलंगीचे एकच पान दरगमिने हाच कान दरवेजाचा कान. रेयांश धर हात, कान धर असा.
अरे नीट पकड ना.
आपडी थापडी गुळाची पापडी दमक लाडू तेल काढू तेलंगीचे एकच पान दरगमिने हाच कान. आरू धर आता पियुष दादाचं कान. आपडी थापडी गुळाची पापडी दमक लाडू तेल काढू तेलंगीचे एकच पान दरगमिने हाच कान.
माझा
बस कर आता, बस कर.
मी आता इथं
आता थांब, आता आरू धर, कळीच धर, कळीच धर. चाव म्याव चाव म्याव इथले इथले पाणी प्याव थंडा पाणी गडप झालं.
मामाचं पत्र हरवलं. मामाचं पत्र हरवलं. आता मामाचं पत्र बोल बोल. मामाचं पत्र हवं ते आम्हाला सापडलं.
ते आम्हाला सापडलं. ते आम्हाला सापडलं. मामाचा पत्ता हवाय. ते
इथं मुलांचा गेम चाललेला आहे बसल्या जागी. खूप मस्ती करत होते म्हणून त्यांना इथं बसवलं होतं.
हवाय. ते मला सापडलं. हरवलं.
हळूहळू.
आम्हाला सापडलं. मामाचं पत्र हरवलं. ते आम्हाला सापडलं. मामाचं पत्र हरवलं. ते मला सापडलं. मामाचं पत्र.
उजांनी चकल्या खूप छान केलेल्या आहेत, मस्त आहेत आणि एकदम कुरकुरीत आहेत. पोरांची गडबड चालली. आता आम्ही चहा प्यायला बसलोय. दिवसभर काही ब्लॉग शूट करायला जमलं नाही, कारण की एवढी मुलं असल्यावरती कोणाच्याही घरात खूप जास्त गोंधळ असणार आणि त्यांना 5 मिनिटं शांत बसवायचं म्हटलं ना तरी खूप मोठा टास्क आहे आमच्यासाठी. तर ठीक आहे, चला आता चहा वगैरे पितो, थोड्या वेळाने जमलं तर मग नंतर भेटू. स्पेशल आणले
चालू केलेले.
माझा फोन आण
आता आम्ही जेवण करतोय. उद्याने पाणीपुरी बनवली आणि खूप सारी बनवली. अजून एक पॅकेट आतमध्ये आहे. आता काय माहिती काय करते, उद्या गाडी लावली.
सकाळी नाश्ता करायला,
ती बोलते उद्या सकाळी आपण गाडी लावू.
नाश्ता करायला.
आणि आदूला झोपवलंय.
तुला कशासाठी दिले?
आणि मी व्हिडिओ काढते.
आदूला झोपवलंय आणि आता आम्ही पाणीपुरी खातोय. आदू चालू आहे ना नक्की?
हा, चालू आहे, चालू आहे.
दिसते ना नक्की?
हा, दिसते.
तू धरलंय असं त्याच्यावरनं मला असं वाटतंय.
आता ही दीदी दिसत नाही ना त्याच्यावर.
हा, दिसते दिसते, चालू आहे.
तर आता आम्ही ना पाणीपुरी खाऊन घेतो आणि तुम्हाला उद्या भेटतो.
वाटेत नाही
व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद.
आहेत वाट्या, एवढी पण वाटे.
उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.